नमस्कार भावांनो, विखे म्हणतात मनोज जरांगे म्हणजे समाज नाही. मी विखेंना विचारतो, तुम्ही जर अस्सल मराठा आहात तर तुम्ही आत्ता मराठा समाजासाठी आत्तापर्यंत काय केलं ते स्पष्ट करा. स्वतःची चामडी वाचवण्यासाठी, स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आपला राजकीय बाप बदलणाऱ्या तुम्ही अवलादी, तुम्ही मराठा समाजासाठी आत्तापर्यंत काही केले नाही. तुम्ही फक्त केवळ आपल्या स्वतःच्या अवलादीसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी, आप्तेष्टांसाठी तुम्ही सर्व काही केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला श्री मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाबद्दल कुठलाही भाष्य करण्याचा अधिकार या ठिकाणी उरत नाही. तुम्ही काही समाजासाठी केलेलंच नाही. तुम्ही जे काही केलं ते केवळ स्वतःसाठी केलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आज मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व समाजाने मान्य केलेलं आहे आणि समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळं तुम्ही गरीब मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी जी लढाई लढल्या जात आहे त्या लढाईमध्ये माती कालवण्याचं पाप तुम्ही आता तरी करू नका. कारण नगरवासियांनी तुम्हाला लोकसभेमध्ये चांगला झटका दिला आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही असेच वागले तर तुमचाही नंबर लवकरच लागणार आहे. जय हिंद.